सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर, भाळवणी, राळेगण थेरपाळ, ढोकी, जवळा, राळेगण सिद्धी, वडझिरे, दैठणे गुंजाळ, पानोली, वडगाव सावताळ तसेच पळशी यासह 58 गावांमध्ये महिलांसाठी आरक्षण निघालं आहे. ग्रामपंचायतीमध्ये महिला राज येणार आहे, त्यामुळे अनेक मातब्बर राजकीय इच्छुकांचा हिरमोड झालाय. पारनेर तालुक्यातील 2025 ते 2030 या कालावधीमध्ये ग्रामपंचायत निवडणुकीसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत पारनेर येथील इंदिरा भवन सभागृहात प्रांत अधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि तहसीलदार गायत्री सौंदाने यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. शुक्रवारी 25 एप्रिल रोजी तालुक्यातील 114 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदांचे आरक्षण महिला आणि पुरुष वर्गवारीनुसार जाहीर झालंय. यामध्ये अनुसूचित जातींसाठी 6, अनुसूचित जमातीसाठी 8, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 31 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 69 सरपंच पदं आरक्षित करण्यात आली आहेत. यामध्ये महिलांसाठी 50% आरक्षण जाहीर झालंय. त्यामुळे बहुतांश ग्रामपंचायतमध्ये महिला राज येणार आहे.
2025 ते 2030 या दरम्यान महिलांसाठी आपण जे सरपंचपद राखीव ठेवलेलं आहे, त्याच्यानुसार सध्या आपल्याकडं 114 सरपंच पद आहेत. त्याच्यामध्ये आपण महिलांसाठी 58 ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती 3 आहेत, अनुसूचित जमाती महिला सरपंच 4 आहेत, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या 16 आहेत आणि सर्वसाधारण प्रवर्गामध्ये 35 जागा महिलांसाठी सरपंच पदासाठी राखीव आहेत. आज त्याची प्रक्रिया आपण इथं पार पाडली. धन्यवाद. ठीक आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.